अकोट तालुक्यातील अकोली जहागीर इथं श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी श्री क्षेत्र पूर्णा नदीचं जल घेऊन आलेल्या कावडी यात्रेचं सकाळी सहा वाजता आगमन झाले. या कावड यात्रेमध्ये एकूण चार मंडळांनी सहभाग घेतला होता. कावड यात्रेमध्ये चारही मंडळांनी आपल्या कावडीची विशेष सजावट केली होती. अतिशय उत्साही आणि भक्तिपूर्ण वातावरणात पूर्णा नदीचं पाणी घेऊन या कावडी वाजत गाजत आणि हर हर महादेव जय भोलेनाथ असा जयघोष करत अकोली जहागीर इथं आल्या. त्यानंतर परंपरेनुसार अकोली जहागीर ग्रामस्थ व देवस्थानच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आले. त्यानंतर शंभू महादेवाची विधिवत पूजा अर्चा करून नदीच्या पाण्यानं शंभू महादेवाला जलाभिषेक करण्यात आला. या कावड यात्रा पाहण्यासाठी अकोली जहागीर तसेच परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं आले होते. कावड यात्रेदरम्यान अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनकडून विशेष बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Shivshahi News प्रतिनिधी संजय क्षीरसागर, अकोला. घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.